पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात महत्त्वपूर्ण द्विपक्षीय बैठक. उभय देशांमधील संबंध दृढ करण्यावर आणि सीमा व्यवस्थापनाबाबत सहमती. भारत चीन सीमेवर शांतता आणि स्थैर्याचं वातावरण, परस्पर विश्वास, आदर आणि संवेदनशीलतेच्या आधारावर दोन्ही देशांमधील संबंध दृढ करण्यासाठी वचनबद्ध, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. गोंधळलेल्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीत भारत आणि चीनची भूमिका महत्त्वाची, जगाच्या शांतता आणि समृद्धीसाठी योगदान देण्याची उभय देशांची ऐतिहासिक जबाबदारी, शी जिनपिंग. सत्ताधारी चीनी कम्युनिस्ट पक्षाचे मोठे नेते कै क्यूई यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. दोन्ही नेत्यांमध्ये भारत चीन संबंधांशी निगडीत अनेक मुद्द्यांवर चर्चा. चीनमध्ये आजपासून सुरू होणाऱ्या शांघाय सहकार्य परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार सहभागी. दहशतवाद, फुटीरतावाद आणि कट्टरपंथी कारवायांविरोधात संघटित प्रयत्नांवर भारताचा भर. आज संपूर्ण जगाचं लक्ष भारतावर असून भारतात दडलेल्या संधींवर संपूर्ण जगाची नजर, मन की बातमध्ये पंतप्रधानांचं प्रतिपादन. महाधिवक्त्यांसोबत बैठक घेऊन कायदेशीर बाबी तपासून घेणार, मराठा आरक्षण उपसमितीच्या बैठकीत निर्णय. मागण्या मान्य होत नसल्याचं उद्यापासून कडक उपोषणाचा जरांगे पाटील यांचा इशारा. आणि राज्यात आज माहेरवाशीण गौराईचं होत आहे आगमन, पाच दिवसांच्या गणरायांना आज दिला जाणार निरोप.